हा,
आम्हाला स्टार्टर म्हणून त्यांनी ही स्पेशल डिश दिलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर डिश आहे.
बघू शकता तुम्ही.
याच्यामध्ये बा एकदम डायरेक्ट चटणी, हिरवी
उचल बरं दादा तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या सॉंगचं शूटिंग चालू आहे आणि आता आम्ही जेवायला आलेलो आहे आणि जेवायला कुठं आलोय मी ते तुम्हाला दाखवतो, चला. खरंच खूपच मस्त हे हॉटेल आहे इथं. इथून आहे ना चंदनापुरी घाट माहिती असेल सगळ्यांना, इथून सुरुवात होती. आणि आता आम्ही इथं एकदम मस्त अशा लोकेशनवर जेवायला बसलेलो आहे ना, खूप एन्जॉय करतोय. चला तर काय म्हणतील तू मग?
मी काय म्हणत नाही, एक नंबर म्हणजे सोय एकच नंबर आहे.
हा,
आणि आम्ही इथं अशा पद्धतीने बसलेलो आहे, तुम्ही बघू शकता.
एकदम मस्त सगळे बसलेले आहेत, आपली पूर्ण टीम.
आणि
हाय करा सगळ्यांनी. एकदम मस्त मित्रांनो, खरंच खूपच भारी आज. आणि अशा वातावरणात बसलो ना आम्ही जेवायला, एकदम मस्त असं वरती नाही का, खूपच भारी वाटते. तुम्ही बघा ना एकदा किती भारी वाटते सीन, हे बघा खूपच मस्त.
आणि आम्हाला स्टार्टर म्हणून त्यांनी ही स्पेशल डिश दिलेली आहे.
हा
तुम्ही बघू शकता किती सुंदर डिश आहे.
बघू शकता तुम्ही.
याच्यामध्ये बा एकदम डायरेक्ट चटणी, हिरवी चटणी
उचल बरं दादा तुम्ही जरा. हळू तुटून जाईल, तुटून जाईल. खूप सुंदर आहे, बघून एकदम अट्रॅक्शन होईल असं आहे.
मस्त.
स्टार्टरला एकदम मस्त दिलेलं आहे आणि अजून तर खरंच खूप मजा येणार आहे तुम्हाला, काय सांगावं.
आणि दुसरी गोष्ट एकदम भारी करेल, एकदम भारी चटणी.
<laughs> वा वा,
डेकोरेट एकच नंबर केलेलं आहे.
एकदम मस्त. आणि बघा ना असं कुठं बसलोय आम्ही, बघा बघा हे खाली आणि सीन लय बेकार वाटतोय, सीन एकदम बेकार वाटतोय.
चला आम्ही खालून दाखवतो तुम्हाला.
तुम्हाला एकदा दाखवतोच मी, म्हणजे तुम्हाला अजून बघायला मजा येईल. दोन मिनिटं, हे हळूहळू उतर, हळूहळू उतर,
काय समजलं नाही मला.
अरे हळूहळू.
हो
तर खरंच खूपच मस्त. या ठिकाणी गर्दी पण बघा किती असते, फुल गर्दी, फुल गर्दी.
तर तुम्ही
बघा,
आणि खूप सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे यांनी. आणि
थांब थांब, आवाज नाही येते, गाड्यांचा आवाज येतोय. हा बोल.
खूप सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता बसायची व्यवस्था एकदम सुंदर आहे. आणि एकदम फोटो वगैरे काढायला पण खूप सुंदर असं म्हणजे मोकळं मैदान आहे, खूप सुंदर आहे.
हा म्हणजे खूपच एकदम विषयच नाही. हे बघा ना किती भारी वाटतं. आम्ही आता वरती जेवायला बसलो, एकदम थंड हवा, एकदम भारी
आणि लहान मुलांसाठी इथे छोटे छोटे खेळणे पण आहे, किती सुंदर बघा. तुम्ही बघू शकता झोका, घसरगुंडी, हे काय म्हणतं माहित नाही त्या साईडला.
लहान मुलांसाठी. हा लपंडाव, लपंडाव. <laughs> हा लपंडाव म्हणतात त्याला.
हा हे का नंतर तिकडे गाई आहे, वासरू आहे, खूप सुंदर असं म्हणजे
इतका इतका भारी सीन आहे इथं आणि एकदम मस्त वाटते. आणि तुम्हाला आहे ना मी ओळख करून देतो एकदा दादांसोबत नक्की. बघा ना किती मस्त आहे गर्दी, तर बघा खूप गर्दी असते, खूपच गर्दी असते.
खूप सुंदर.
Hotel Lakshmi pure veg family. खरंच आणि प्युअर व्हेज आहे, प्युअर व्हेज जेवण आहे इथं, खूपच मस्त. आता तर आम्ही तर अं, तुम्हाला माहिती शूटिंगच्या वेळेस आपलं दुपारी पण आपण इथंच इथंच बोलवलं होतं. खरंच खूप भारी वाटलेलं आहे. आता तुम्हाला आपण मालक म्हणजे इथले शेठ दादा, नमस्कार दादा.
नमस्कार.
खरंच खूपच मस्त स्टार्टर दिलेले आहे. अजून तर सुरुवात झालेली आहे आणि जेवण एकदम बेस्ट भेटणार आहे. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. दादा, एकदा आपला ऍड्रेस सांगता का तुम्ही?
चंदनापुरी नवीन घाट आहे ना, तर पुणा नाशिक हायवेवर आहे.
हा.
चंदनापुरी घाटात तामकडा धबधब्याजवळ.
तुम्ही लोकेशन हे ना आपलं हॉटेलचं जे आपलं केलेलं आहे समोर, ही बसायची व्यवस्था एकदम मस्त आहे.
खूप सुंदर आहे, खूप म्हणजे
लाइटिंग वगैरे म्हणजे पार्टीचं म्हणजे पार्टी जर असेल तर खूपच मजा येऊन जाईल.
हो, पार्टीसाठी तर आम्ही वरती तुझा सेटअप लावलेला आहे.
हा हा एकदम मस्त.
येऊ शकता तुम्ही कधी पण.
आणि बघा ना, फुल गर्दी असती.
मस्त. आणि लहान मुलांच्या खेळण्याची पण खूप सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे तुम्ही.
हा.
म्हणजे असं तुमच्या असं हॉटेलकडे अट्रॅक्शन होईल असं एकच नंबर हॉटेल आहे.
हा, म्हणजे आता तुम्हाला तर माहिती आहे, दुपारचं जेवण वगैरे सगळं आपलं जेवणाचं इथंच ठरलेलं होतं, कारण की म्हटलं एकदम मस्त हॉटेल, इथंच आपण जेवण वगैरे करूया. खरंच खूप वाट भारी वाटलं. चला दादा, आता आपण करूया, जेवण करून घेतो, भेटतो तुम्हाला परत.
हो, जेवण करा. हो, चालेल.
चला, आता जेवण करून घेऊया आपण. आपले स्टार्टर आले, स्टार्टर आलेले तिथे, तर सुरुवात केली नाही एकदा. हे चल लवकर, सुरुवात केली ना, एकदम मस्त वाटून जाईल.
हो, चल.
हा.
खूप सुंदर. आणि असं नाही का तिथं स्वीट्स काही नाही, लहान मुलं जे हवंय ते आहे.
हा,
खूप सुंदर, खूप सुंदर.
जे आहे जे पाहिजे ते तुम्ही जशी म्हणाल तशी, पण व्हेज मध्ये, फक्त व्हेज मध्ये, आणि खूपच मजा.
हा.
चला, आता आपण जाऊया आपल्या आपल्या जागेवर, जेवण करून घेऊ मस्त.
चला. मस्त, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. मला तर खूप भारी वाटलं.
हे बघा, तुम्हाला लांबून दाखवतो आम्ही, लांबून दाखवतो, खूपच मजा येईल. बघा ना, आपले माणसं बसलेले तिथं. तुम्ही विचार करा, एक फॅमिली बसली तुमची तर खरं किती भारी वाटते बघा. खूपच मस्त. काहीतरी यावा तर अशा ठिकाणी जेवण वगैरे करायला फॅमिली सोबत, म्हणजे मोकळ्या वातावरणात, मोकळ्या हवेत. काय करू तू?
आता थंडी आहे तर थंडी खूप वाजते.
<laughs> चला, आता आपण आहे ना स्टार्टर का जाऊया आपल्या.
आणि एकदम शांत ठिकाण आहे.
हा, शांत ठिकाणी फक्त.
एकदम शांत ठिकाण.
फक्त काय हे मला लय आवडलं भाऊ, विषयच नाही.
हे खालचं डेकोरेट किती सुंदर आहे ना, खालचं पण लाइटिंग वगैरे.
विषयच नाही. हा, हे बघा, हे इथं पण एकदम मस्त आहे, सगळं एकदम मस्त आहे. आपली गाडी लावली इथं, त्यानंतर आपली इर्टिका पण तिथं लावलेली आहे. चला, आता आपण करूया सुरुवात, स्टार्टर खाऊ त्यानंतर. वाटतंय स्टार्टर
एक नंबर भावा.
खूपच मस्त. ओमकार सर, तुम्हाला?
डायरेक्ट बॉम्ब फुटतो तोंडात आतमध्ये.
खूप मस्त आहे.
गेलं डायरेक्ट पाणी पाणी. हा हा खतरनाक.
<laughs> खूपच मस्त. सागर भाऊ, तुम्ही दोन सागर.
दोन्ही सागर खूपच मस्त लागलं स्टार्टर.
चटणी तर विचारूच नको बाबा,
आदित्य भाऊ
मस्त चटणी तर एक नंबर, माझ्या आवडीची शेजवान चटणी आहे.
<laughs> बोलले तुला, तुम्हाला तर माहितीच आहे, मी ओळख करून देतो एकदा.
मस्त आहे.
हे आपल्या बोल्या भाऊ अभिजित सांगळे, त्यानंतर आदित्य भाऊ माहितीच तुम्हाला, सागर माहिती, हा एक सागर माहिती. त्यानंतर हे आपले डीओपी प्रथमेश सर, खरंच खूप मस्त. त्यानंतर संदीप भाऊ, भूमी, मेकअप आर्टिस्ट मेकअप आर्टिस्ट आपले स्वाती गाडेकर, म्हणजे आम्ही त्यांना माऊ बोलतो प्रेमाने.
हाय हाय हाय, मी पण आहे.
भरपूर
पाऊसात
यांचं अं, यांचं पण संगमनेर मध्ये गणेश नगर मध्ये पार्लर आहे बर का.
दिवसापूर्वीची ओळख आहे आमची. हा हा
हा
नक्की विजिट द्या एकदा.
नक्की भेट द्या संगमनेरकरांनो. त्यानंतर साईराज, हाय साई, माऊचा मुलगा म्हणजे स्वाती मॅडमचा. त्यानंतर पीके भाऊ, पीके भाऊचं नाव आम्ही पीकेच म्हणतो खास म्हणजे.
विषय खोल म्हणजे डायरेक्ट तृप्ती बिप्ती बोलवून जाते.
काय करो सलून माहिती आहे तुम्हाला. त्यानंतर आपले डायरेक्टर ओंकार सर, ओंकार सरांनी खूपच मस्त आणि एकदम मस्त आपल्या कामाला सुरुवात केली आणि खरंच आपलं एकदम मस्त सॉन्ग होणार आहे.
अरे
तुम्हाला भेटायला ब- म्हणजे भेट सॉन्ग
ही यांची काम.
हो, पाहायला छान वाटेल.
ऐकण्यात खूप मजा येईल, पाहायला छान वाटेल खरंच. चला आता आपण स्टार्टर खाऊन घेऊ, भेटू परत तुम्हाला. तर मित्रांनो आपलं फायनली जेवण आलेलं आहे इथं आणि एकदम सुविधा बघा ना किती भारी, एकदम मस्त टोपी वगैरे घालून हेअर कॅप.
हा म्हणजे जेवताना केस वगैरे नाही पडू, वाढताना केस वगैरे नाही पडू, नंतर आणताना केस वगैरे नाही पडू, त्याच्यामुळं.
<laughs> हा
वगैरे वगैरे काय असतं हे?
ना पडू.
हे नवीन आलंय वहिनी, तुम्हाला नाही माहित का?
<laughs> एकदम मस्त, खरंच खूप खूपच भारी, एकदम मस्त सेवा आहे, भारी वाटतं नाही का.
नाहीतर ठीक आहे बाजून टाकायला.
आणि एकदम नक्की भेट द्या
भावा म्हणजे
भूमी, तू सावध राह.
तुम्ही.
प्रत्येकापर्यंत नाही तर काही काय हॉटेलवाले कसे माहिती का भावा, रोटीचं मध्ये ठेवत्या, तुम्ही तुमचं घ्या.
हा, आणि जाते सोडून. हा,
आणि इकडे कसं माहितीये का, प्रत्येकाला डायरेक्ट टाकून देते एकदम
हा
हा, उद्या भांडण व्हायला नको.
मापात.
हा
हा नाही रे गबे हे.
खूप सुंदर अशी सोय.
दादा,
भांडण व्हायला नको हा? बरोबर. तर या ठिकाणी
पनीर अंगारा आहे ना,
तुफानी.
पनीर अंगारा तुफान
बेस्ट तुफानी.
व्हेज तुफानी,
पाणी
वेज तुफानी,
एकदम तुफानी भावांनो.
आज कुछ तुफानी करते, वेज तुफानी खाके,
तूच तुफानी खाते भावा, करते नाही.
वेज तुफानी खाके वेज तुफानी करेगी.
बघा एक साईडला चालू आहे शेवभाजी, एक साईडला चालू आहे काय तुफानी ना, हा एक
वेस्ट
हा तुफानी एकदम मस्त
तुफानी.
खूप सुंदर सेवा आहे.
वा
हा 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 वास खूप छान आहे.
एक नंबर.
वास. अरे मग टेस्ट पण भारीच असणार की आपण.
टाळ्या.
नाही नाही, भूमीला विचार ना एकदा.
हा दोन मिनिट.
भूमी.
एकदा एक बाईट हा ओके.
पहिले म्हणजे भारी भेट,
मी starting करून सांगते हा.
thank you sir, thank you.
भारी भेट मराठी.
मला स्वेटरची नाडी पण.
काय भेट भेट चाललं काय नाही,
एक मिनिट.
एकदम मस्त,
आता घेऊ
खरंच खूपच मस्त आहे.
देव म्हणून
खूपच मस्त. वास तर एवढा भारी येऊन राहिला ना.
उद्याचा दिवस जाऊपर्यंत.
अं.
साठी लगेच
करा सुरुवात, नाही तर रोट्या गार होऊन जातील. <laughs>
हा, ते पण आहे. कडक जेवण आहे.
एकदम गरम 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 जेवण आहे. एवढी थंडी असून पण एकदम एक नंबर जेवण, एकदम एकदम गरम.
हा हा, एकदम मस्त. तर मित्रांनो, एकदम मस्त. काय काय आलता आपल्याला? शेवभाजी, अजून काय संदीप?
दाल तडका.
शेवभाजी, नंतरून
हा,
बस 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 बस.
काय म्हणतात तू, व्हेज तुफानी.
व्हेज तुफानी, डाळ भात, मस्त जिरा राईस आहे. हा प्रथमेश सर, कसं वाटलं?
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट एकदम भारी काय माहिती आहे का विनोद?
खूप छान जेवण आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. नक्की तुम्ही भेट द्या या हॉटेलला.
हा हा
हॉटेल लक्ष्मी म्हणून आहे.
हा
हा, नाशिक पुणे हायवे रोड, चन्नापुरी घाटाच्या चन्नापुरी घाटाच्या थोडं वरती फक्त.
हा हा, नवीन चन्नापुरी घाट.
हा
ओके, जुन्या चन्नापुरी घाटात जाऊ नका, हरवशाल. हॉटेल चुकीचं सांगितलं म्हणशील, ऍड्रेस चुकीचं सांगितलं.
हा आणि जेव्हा चन्नापुरी जुन्या घाटापासून गेलो ना, हरून जातो बरं माणूस.
हम्म. भूमी, कसं वाटलं जेवण? ऋतू, माऊ,
ठीक आहे भाऊ.
कसं वाटलं? पिके भाव एकदम मस्त, कडक.
कडक डायरेक्ट.
अरे बाप हो, कुठे गेले तुम्ही? सायराज, अहो तुम्हाला कसं वाटलं जेवण? अच्छा अच्छा.
एकदम
ओंकार सर, तुम्हाला?
उत्तम शुद्ध शाकाहारी.
हा, एकदम मस्त, खरंच खूपच भारी. बोला भाऊ, तुला?
मस्त.
एकदम मस्त. <laughs> आदित्य भाऊ, तुला?
एकदम मस्त.
सागर, सागर तुला? विषयच खोल.
खूपच मस्त.
पाय ना राव, जेवणाच्या मध्ये एवढा मग्न आहे तर बोलायला पण सागर पाय.
चला मित्रांनो, आता आणि आता एकदम बेकार थंडी, वार, <laughs> पाऊस येऊ राहिला आज, अचानक मध्ये बुरबुर चालू झाली.
अरे पाऊस येऊ राहिला इकडं.
तर मित्रांनो, सगळ्यांचं एकदम मस्त पैकी जेवण झालेलं आहे. आता सगळे गाडीत बसले. म्हटलं आता एकदा शेवटची भेट द्यावा तुम्हाला. तर हे बघा, सगळे गाडीत बसलेले आणि जेवण एकदम म्हणजे एकदम मस्त झालेलं आहे आणि खरंच खूप भारी वाटलेलं आहे.
एकदम एकदम
तुम्ही एकदा नक्की भेट द्या, लक्ष्मी हॉटेल, चन्नापुरी घाट, संगमनेर येथे, नाशिक पुणे हायवेला. चला तर बाय बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत.
बाय बाय.